बीड लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार पंकजा गोपीनाथ मुंडे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमाशी बोलताना आपली प्रतिक्रिया देताना त्या म्हणाल्या की, आज माझा मूड थोडा वेगळा असून मुंडे साहेबांसाठी फॉर्म भर भरावयास आम्ही येत असू, मात्र आज त्या जागेसाठी स्वतःचा फॉर्म भरावा लागतोय, ही वेदनादायी आहे. बाकी जनतेच्या प्रेमावरच आपण ही निवडणूक लढू आणि विजयी देखील होऊ, असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. काय म्हणाल्यात पंकजा मुंडे, आपण ते पाहू.
करणाऱ्या आमदार माधुरी मिसाळ आहेत, आमदार उमा खापरे आहेत, आमदार आमच्या जगतापताई आहेत आणि ह्या सगळ्यांच्या प्रचारासाठी मी नेहमी गेलेली आहे त्यांच्यासाठी आणि त्यांनी त्या भावनेतून आल्या आहेत. त्या आमदार म्हणून नाही, माझ्या मैत्रिणी म्हणून आल्या आहेत. खूप लोकांना यायचं होतं आज, पण मी म्हटलं थांबा, आम्हाला फॉर्म शांतपणे भरायचा आहे, साधेपणे भरायचा आहे, साधी रॅली काढायची आहे. आणि आज कसं आहे, सगळ्या राज्यातला आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, त्या टप्प्याचा. परवा दिवशी मतदान असल्यामुळे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी सभेला आहेत. इथे मला शुभेच्छा द्यायला.
मात्र विरोधक प्रत्येक वेळेस आरोप करत असताना विरोधक कारखान्यावरून तुमच्यावरती प्रत्येक वेळेस आरोप करतात. आता देखील तो जो वारंवार आरोप केला जातो की कारखाने बुडवले, कारखाने बुडवले, नेमके काय होतं ते काय लोकांना सांगा?
आता ते काय नंतर सांगू, त्याच्यासाठी एक वेगळा इंटरव्ह्यू घेऊ. लोकांना प्रचंड विश्वास आहे माझ्याविषयी. आता विरोधकांना काहीतरी शोधून शोधून सापडलंय, ठीक आहे, आमचे कारखाने अडचणीत आहेत आर्थिक आणि त्याच्यामुळे ते अडचणीत आहे, जगाला माहिती, तुम्हीच सगळ्या न्यूज कव्हर केलेल्या आहेत. तर वय एखादा उद्योग आर्थिक अडचणीत येणं हा गुन्हा नव्हे. एखादा माणूस बँकरप्सीला पोचणं, एखादा उद्योग, हा काही गुन्हा नाही आहे, हा गुन्हा नाही.